नाशिक शहरात गोदावरी नदीच्या काठावर साडेसात एकरात साकारण्यात आलेलं उद्यान जागतिक दर्जाचं आणि तेवढंच दर्जेदार आहे. या उद्यानामुळे नागरिकांना विरंगुळ्यासाठी हक्काचं ठिकाण मिळालं आहे. या उद्यानात बाळासाहेब ठाकरे यांच्यावर आधारित शोसाठी दहा कोटी रुपयांचा निधी देण्यात येईल, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी येथे सांगितले. मुख्यमंत्री श्री शिंदे यांच्या हस्ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यान याचा लोकार्पण सोहळा आज सायंकाळी आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते. यावेळी पालकमंत्री दादाजी भुसे, आमदार संजय शिरसाट, महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, माजी उपमहापौर अजय बोरस्ते यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी, पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्यमंत्री श्री शिंदे म्हणाले, या उद्यानात सर्व तरुण उद्योजकांसाठी उपयोगी सॉफ्ट स्किल ट्रेनिंग सेंटर आहे, जे उपयुक्त ठरेल. तसेच उत्तम कलादालन, साहसी खेळांचा समावेश येथे आहे. देशामध्ये मोठे होईल अशा प्रकारचं ॲडव्हेंचर पार्क येथे होत आहे. बाळासाहेब ठाकरे यांची व्यंगचित्रे अभूतपूर्व होती. व्यंगचित्रे, छायाचित्रे श्री बोरस्ते यांच्या प्रयत्नानं या बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यानामध्ये पाहावयास मिळणार आहेत. ही आनंदाची बाब आहे. विरंगुळ्यासाठी हक्काचं ठिकाण निर्माण करणं गरजेचं आहे. चांगले रस्ते, उड्डाणपूल, मेट्रो आणि पायाभूत सुविधांबरोबरच उद्यानही आवश्यक आहे. धकाधकीच्या आयुष्यामध्ये क्षणभर विश्रांती या उद्यानाच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. या उद्यानात मोठ्या प्रमाणात विविध प्रकारची झाडं आहेत आणि सर्वच बाबतीत परिपूर्ण हे उद्यान होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यान या उद्यानाचं लोकार्पण झालेलं आहे आणि मी तुम्हाला शुभेच्छा देतो या लोकार्पण प्रसंगी सर्वांना, उपस्थितांना. आणि आजच्या या उद्घाटन सोहळ्याला उपस्थित पालकमंत्री दादा भुसेजी, सिडकोचे अध्यक्ष आमदार संजय शिरसाट, कार्यकर्ते मजबूत आहेत. आजच्या या प्रसंगी सर्व उपस्थित बाळासाहेबांवर प्रेम करणारे कार्यकर्ते, शिवसैनिक, बांधव, भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे प्रभू रामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या नाशिकच्या भूमीत हा आनंद सोहळा या ठिकाणी होतोय. याचा आनंद आपल्या सगळ्यांच्या सोबत मलाही आहे.
आणि बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांचा ध्यास, बाळासाहेबांचं जे काही कार्यकर्तृत्व, त्यांनी काढलेली रेखाटलेली व्यंगचित्र, त्यांनी भल्या भल्यांना घाम फोडला त्या काळामध्ये, ते सर्व व्यंगचित्र देखील, ते फोटो आज या ठिकाणी अजय बोरस्ते यांच्या प्रयत्नाने या बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यानामध्ये आपण पाहतोय. आणि खऱ्या अर्थाने खुलं नाट्यगृह आहे, सुसज्ज वाचनालय आहे, नव्या पिढीसाठी ई वाचनालय आहे, तरुण तरुण उद्योजकांसाठी उपयोगी सॉफ्ट स्किल ट्रेनिंग सेंटर आहे, उत्तम कलादालन होत आहे, साहसी खेळांचा समावेश मगाशी मला अजय बोरस्ते यांनी दाखवलं की देशामध्ये मोठं होईल अशा प्रकारचं ॲडव्हेंचर पार्क हे देखील या ठिकाणी होत आहे आणि त्याचं कामही इथं सुरू आहे. आणि म्हणून हे सर्वांना उपयोगी, अगदी लहान मुलांपासून तरुणांपासून वयोवृद्धांपर्यंत, माझ्या लाडक्या बहिणींसाठी, सगळ्यांसाठी, लाडक्या भावांसाठी, सर्व युवकांसाठी हे उद्यान जे आहे हे अतिशय प्रेरणादायी ठरेल. आणि बाळासाहेब जर असते तर हे उद्यान पाहून त्यांना खूप आनंद झाला असता आणि त्यांनाही वाटलं असतं अजय बोरस्ते सारखा शिवसैनिक हे काम करू शकतो आणि शिवसेना हे काम करू शकते. आणि म्हणून अजय बोरस्ते आणि त्यांचे सर्व सहकारी, ज्यांचा ज्यांचा हातभार या उद्यानासाठी लागलेला आहे, ज्यांचं ज्यांचं योगदान या उद्यानासाठी लाभलेलं आहे, त्या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
भगिनी आणि मातांनो, साहेब मला आपल्याला सांगायचं आहे की वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे एक चुंबकीय व्यक्तिमत्व होतं. या व्यक्तिमत्वाकडे कोण आकर्षित होत नव्हतं, परंतु त्या व्यक्तिमत्वाचे जे काही पैलू आहेत ते पैलू उलगडण्याचं काम हे स्मृती उद्यान करणार आहे. साहेब, या स्मृती उद्यानात साहेबांचा कुठेही स्टॅच्यू नाही आहे, पण साहेबांचे जे पैलू होते, साहेब म्हणजे एक कार्टूनिस्ट होते, साहेब हे कलावंत होते आणि म्हणून नाशिकमध्ये सुद्धा असे कलावंत घडावेत यासाठी हे अँपी थिएटर, बाजूला असलेलं कलादालन, सांस्कृतिक सभागृह याची निर्मिती या स्मृती स्मारकात केली आहे, ज्यातून अनेक कलाकार घडणार आहेत. साहेब साहेब म्हणजे साहस. वंदनीय हिंदू हृदय सम्राट यांचं डेअरिंग, यांचं साहस सगळ्यांना माहिती आहे आणि हेच साहस नवीन पिढीमध्ये आलं पाहिजे यासाठी या बाजूला आशिया खंडातील सर्वात मोठं ऍडव्हेंचर गार्डन आपण उभं केलेलं आहे. नाशिककरांसाठी पर्वणी. साहेब, वंदनीय बाळासाहेब कायम सांगायचे की मराठी माणूस हा स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे आणि म्हणूनच या ठिकाणी सॉफ्ट स्किल ट्रेनिंग सेंटर केलेलं आहे. अत्यंत अद्ययावत असं सॉफ्ट स्किल ट्रेनिंग सेंटर आहे, ज्यामध्ये तरुणांना वेगवेगळ्या ट्रेनिंग दिल्या जातील, ज्यातून त्यांना नोकऱ्या मिळतील, ज्यातून त्यांना बिझनेस स्टार्ट करता येईल, स्टार्टअप करता येईल. बाळासाहेब म्हणजे वाचन, बाळासाहेब म्हणजे प्रखर लिखाण आणि म्हणून या ठिकाणी मोठं आधुनिक असं वाचनालय केलंय, ई वाचनालय सुद्धा केलंय. महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्रातील बाहेरच्या अनेक वक्त्यांची भाषणं या निमित्तानं आपल्याला ऐकायला मिळणार आहे. साहेब, मला आपल्याला सांगायला आनंद होतो की साडेसात एकर मध्ये हे आणि गोदावरीच्या तीरावर असलेलं आणि शहराच्या अत्यंत मध्यवस्तीत असलेलं हे उद्यान आहे. या बाजूला शस्त्र संग्रहालय आहे. माननीय राज ठाकरे यांच्या कल्पनेतून हे शस्त्र संग्रहालय साकारलं आहे. बाबासाहेब पुरंदरेंनी त्यांच्याकडची अनेक शस्त्र या ठिकाणी दिली आहेत, ती सुद्धा आपल्याला बघण्याचा आनंद या निमित्तानं भेटणार आहे. मी माननीय राज साहेबांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो. साहेब, मला आपल्याला सांगायचं आहे की आपण नसता तर कदाचित आज ह्या उद्घाटनाचा प्रसंग नसता. मला हा मुद्दामून सांगायचा. मला आठवतं याचं भूमिपूजन एक तीन वर्षापूर्वी आम्ही केलं. साहेब, भूमिपूजनाला आदित्य ठाकरे होते, अनेक नेते होते, परंतु तत्कालीन सीपींनी सांगितलं की भूमिपूजन सोहळाची वेळ आली आणि सांगितलं की हे भूमिपूजन करता येणार नाही, तुमच्याकडे पोलीस परवानगी नाही. खरं तर तीन दिवसापूर्वीच पोलिसांना परवानगी दिली होती. मला वाईट असं वाटलं साहेब की वंदनीय हिंदू हृदय सम्राटांचं स्मृती स्मारकाचं भूमिपूजन आदित्य ठाकरे या ठिकाणी आलेले आणि उद्धव साहेब हे मुख्यमंत्री असताना सीपी सांगतात की उद्घाटन करता येईल, करता येणार नाही. या ठिकाणी विजू अप्पा सुद्धा बसले. साहेब, केवळ आपण आलात आणि म्हणून या उद्यानाचं भूमिपूजन होऊ शकलं. आपण त्याला खडसावून सांगितलं, शिवसेना असली परवानगी घेत नसते. हे हे उद्यान हे महापालिकेचं आहे, माझ्या कार्यक्रम पत्रिकेत हा कार्यक्रम आहे आणि तुला काय करायचं कर. साहेब, केवळ आपल्यामुळे आणि आपल्यामुळे ह्या उद्यानाचं उद्घाटन झालं, आज होत आहे. आणि मी मी आपल्या बरोबर आलो साहेब, मला कुठल्याही अपेक्षा नव्हत्या, पण शिवसैनिक कसा असला पाहिजे याचं खरं मूर्तिमंत उदाहरण आपण आहात. आणि या एक प्रसंगामुळे साहेब मी पण आपल्या सगळ्यांना सांगतो, मी साहेबांबरोबर का गेलो, कारण कार्यकर्त्याची बाजू घेणारा माणूस लागतो, कार्यकर्त्याच्या भावना ओळखणारा माणूस लागतो आणि वंदनीय हिंदू हृदय सम्राट जे आपलं दैवत आहे त्यांच्याच कार्यक्रमात अडथळा, याला म्हणतात शिवसेना. आणि म्हणून साहेब मी आपल्या बरोबर आलो. पुन्हा एकदा मला खूप आनंद आहे साहेब की काल आपलं डोळ्याची शस्त्रक्रिया झाली. आपण म्हणजे सगळे म्हणत होते की साहेब आपण येऊ शकता की नाही, पण मला माहिती आहे की हे वंदनीय हिंदू हृदय सम्राटांचं स्मृती स्मारकाचं उद्घाटन आहे, आपण येणार. मला खात्री होती साहेब आपण आलात. पुनश्च एकदा आपले धन्यवाद. साहेब, मला एकच विनंती करायची आपल्याला, या ठिकाणी संजयजी शिरसाट साहेब आलेले आहेत. आमच्याकडे सिडकोचा मोठा परिसर आहे आणि शिरसाट साहेबांकडे आपण आता मोठी जबाबदारी दिली आहे. शिरसाट साहेब, मला आपल्याला सांगायचं आहे, हा जो सिडको परिसर आहे हा सगळा मोलमजुरांचा आहे, कष्टकऱ्यांचा आहे आणि त्यांच्यामुळेच ह्या सगळ्या कंपन्या चालू आहेत. यांची जी घरं आहेत अनेक वर्षांपासून इथं आहेत, ही घरं फ्री होल्ड झाली पाहिजे साहेब, आणि आपल्याच काळात येऊ शकतात, कारण हा न्याय फक्त आणि फक्त शिवसेनाच देऊ शकते हे मला माहिती आहे. शिरसाट साहेब, मी आपल्याला विनंती करणार आहे, साहेब पण इथं आहेत, हा निर्णय व्हायला पाहिजे. आणि साहेब, आपण आमचे पालकमंत्री तर आपल्या मागे लागलेलेच आहेत. या शहरावर लागलेल्या घरपट्टीच्या संदर्भातला विषय असेल तो सुद्धा आता तो, तो विषय माननीय सचिवांकडे गेलेला आहे महापालिकेकडनं, ती घरपट्टी सुद्धा रद्द झाली पाहिजे साहेब. आणि एकच मागणी आपल्याला आहे की ह्या स्मारकाचा जो सेकंड फेज आहे त्यासाठी आम्हाला एक व्हर्च्युअल आम्ही या ठिकाणी माननीय बाळासाहेबांचं हे करतोय, त्यासाठी आम्हाला निधीची आवश्यकता आहे साहेब. तो निधी आपण निश्चितपणे द्याल ही मला खात्री आहे साहेब. किमान एक दहा कोटी रुपयांची आवश्यकता आहे त्या व्हर्च्युअल निधीसाठी. तो निधी जर आपण दिला तर म्हणजे हे मी तुम्हाला आपल्याला सांगतो की तुम्हाला बाळासाहेब अनुभवता येतील, बाळासाहेबांबरोबर बसून तुम्हाला फोटो काढता येतील, अशा पद्धतीचं ते व्हर्च्युअल पूर्ण स्मारक आहे. बाळासाहेबांशी तुम्हाला बोलता येईल असं ते एक आगळं वेगळं स्मारक नाशिकमध्ये उभं राहील साहेब. त्यासाठी तुम्ही आम्हाला निश्चितपणे मदत कराल अशी मला खात्री आहे. पुनश्च एकदा साहेब आपले धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्य शासन वेगवेगळ्या क्षेत्रात प्रगती साधत आहे. पायाभूत सोयीसुविधा निर्माण करण्यावर भर दिला जात आहे. मुलींच्या शिक्षणाची जबाबदारी राज्य शासनानं घेतली आहे. महात्मा ज्योतिराव फुले योजनेत शासनानं आता दीड लाखांऐवजी पाच लाख रुपयांची मर्यादा केली आहे, ज्याचा लाभ होणार आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं जन्मगाव भगूरमधील विविध विकास कामांसाठी शासनानं चाळीस कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. यापैकी पंधरा कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला जात आहे, असेही मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी सांगितले.